Hi bro.
चेटी तर भरलेली दिसते. चोरला, चड्डीतून पडलाय. बुक्कड. Welcome to channel. सर्व साई भक्तांना ओम साईराम. तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललोय गणपतीपुळेला. बुक्कड.
संपला.
इकडे आता तयारी आहे. माझ्या वाटी ठेव बिस्किट. हा. आज आम्ही चाललोय गणपतीपुळे. आम्ही कालचा ब्लॉग टाकला असता, पण कारण असं झालंय की हा गीतेश जोगळे उर्फ जब्बा, हा बघा, ह्यांनी हा असा मुलगा आहे की स्वतःचा फोन सांभाळता येत नाही. 30,000चा फोन असाच त्याने गमावला, हरवला, असं चोरला चोरला. कारण असं असं झालंय की आम्ही हा नको सांगू बघा, का लाज श्रम कायच नाही त्याला, नका सांगू बोलतोय.
नको सांगू ते.
का रे, का नका सांगू? हा चड्डीतून पडलाय. तयारी तर आमची झाली आहे, फक्त या जब्बाची आंघोळ करायची बाकी आहे. आता तोच तो कधीपासून गाडी धुतोय, पुसतोय, तर धुवायचं पण इकडे. तर चाय नाश्ता आमचा झालाय, आजीने करून दिलाय.
हो.
अ भाई, इकडे आल्यासारखं गावासारखं फील होत. गावच आहे ना,
गावाच आहे ना.
<laughs>
हा आमचा जोगले अंडर फिरत आहे. हा बघा, लंगोटी लंगोटी.
लंगूर मायन किडी
आणि बारके बारके कोंबडे दाखव. बघ, ही आमची पिल्ला आहेत. ही आमची आया.
काय बाबा माझा.
Hi bro.
तर गायज, आता आपण आलो आहे जेटीवर. आता आपल्याला इथपासून समोर जायचं आहे तिकडे. आता तिकडे एक बोट तर गेली आहे, आता तीच आता परत यायची वाट बघायला लागेल. तोपर्यंत इथला व्ह्यू बघू. गाईज, आता जेटी तर येते, बोट बोट येते. आता जेटीवर आहेत, बोट तर येते. अगो आता एका माणसाचे 10 रुपये आणि गाड्याचे 65 रुपये असं घेतलं जातं इकडे. बाकीच्यांचं माहीत नाही, मी तर पहिल्यांदा आलो जेटीवरती. कधी बोटीमध्ये एकदाच बसलेलो, त्याच्यानंतर नाही. आता हे दुसरं टाईम. आता जेटी तर भरलेली दिसते, भरली खाली होईल.
तेच मंदिर आहे का ते गुहागरचं?
आम्ही त्या साईडून त्या जेटीवरनं इकडे आलो. आता आपण कुठे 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 आलोय?
गणपतीपुळे.
या गणपतीपुळे. Way to I am coming to Ganpatipule. नमस्कार मित्रांनो, आता आपण पोचलोय आरेवारे बीचला. तुला व्ह्यू मस्त आहे इथला, म्हणजे सर्व डोंगर, सर्व इथला व्ह्यू मस्त आहे.
हा झाटू आहे ओंकार.
प्रेम असतं ते.
हा बीच.
हा आमचा सूर्य दाखव, सूर्य दादाला दाखव. हा बघा, नाही दिसत आहे.
कुठे घाबरे चप.
थोडासा वर हाईट छोटी आहे.
हा, आता बीच तर फिरलोय आम्ही, तर इथून जाणार आहेत गणपतीपुळे. चल.
दाखवतो तुम्हाला.
भारत माता की जय.
साईडला घ्यायचं आहे.
जी. तर गायज, आपण पोचलोय गणपतीपुळे. आज एकदम खाली खाली आहे हे. एकदम एकदम खाली खाली एकदम.
हे इकडेच आहे का बरं? हो, इथूनच आहे का?
इकडे आता गोल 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 सिसो असतं ना आपण, गोल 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 ते आता करून जाणार गणपतीपुळे.
मी येऊ तुमच्यासाठी परत?
हॅलो.
मग चला ना परत या रिवर्स. तू या मग.
चला, तुम्हाला आता आत
दाखव, व्हिडिओ मध्ये दाखव. हा बघा, दुसरीकडे जाते.
पहिला आता पाय धुया.
चेहरा धुवायचा असेल कोणाला तो पण धुवून घ्या.
नाही, चेहरा नाही धुवायचा.
चला गाईज, आता आता आपण आपलं झालंय गणपती बाप्पाचं दर्शन इथं झालंय गणपतीपुळ्याला येऊन. इकडे लहान लहान छोट्या पोरांची सहल. आज गर्दी नाही म्हणून आमचं नशीब चांगलं आहे की गर्दी नाही, दर्शनही लवकर झालंय, खूप चांगलं वाटलं दर्शन.
भूक लागले मला आता.
आता आम्ही जाणार परत या जब्बाच्या गावी जाणार परत. 27,000चा फोन गमावून बसला येताना, खूप वाईट झालं.
आपण उलटी कर.
चला गाईज, बाप्पाचं दर्शन तर झालं, आता मी ब्लॉग इथेच संपवतो. ब्लॉग आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्कीच पाठवा.